तुमच्यासाठी टाळ्या वाजवा म्हणजे जमलं काम बढिया तुम्ही आले नसते तर आमचं काही कोणी ऐकलं नसतं तुमचं येणं किती महत्वाचं आहे तुमचं थांबणं किती महत्त्वाचं आहे तुमचा आवाज किती महत्त्वाचा आहे मित्र तुमच्या एका आवाजानं एक आम्ही पाहतो येणार ना माझ्या लाख शेतकऱ्याच्या आत्महत्या थांबल्याशिवाय राहणार नाही हा बच्चू गोळचा दावा आहे आमचा दावा स्वतः कमी नको समजू अरे आज आम्ही पाहिजे या बहिणीनं जे ना हा हिरवा धागा बांधला ना हिरवा ते, ते, ते पदर फाडून मला बांधले ना तिनं शपथ घेतलेली आहे कर्ज माफी शिवाय वापस येऊ देऊ नका येऊ नका असं त्या बहिणीनं आम्हाला म्हटलेलं तिचा शब्द जर खरं करायचा असल तर मा कसम तुम्हाला आव्हान आहे मला माहित आहे तिथले काही लोक घरी जायच्या घाई न येणार आहे जाणार सरकारने असं वाटत की बारा वाजेपर्यंत तुमचं बारा नंतर आमचं तर सरकारला सांगून द्या बारा दिवस काय बारा महिने जरी थांबायला असेल ना तर माग थांबल्याशिवाय राहणार नाही अरे राहणार काय तुम्ही आपल्या मायाची शपथ घेऊन तो छत्रपतीला मानत असत छत्रपती महाराजांची शपथ घेऊन बाबासाहेबांची शपथ घेऊन महात्मा फुल्यांची शपथ घेऊन देवी गुरुद्धची शपथ घेऊन अण्णाभाऊ साठेंची शपथ घेऊन आम्ही प्रत्येकानं हे शपथ घेऊन इथं थांबणं फार गरजेचं व्यवस्था हे पा इथपर्यंत येणं कठीण होत काल बावनकुळेचा डाव असा होता का आम्हाला तिकडे समोर बोलावचं राजा बुला फोन आला तुपकरजी आहे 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 गुरुजी आमचे मित्र माहित आहे का यांना रस्त्यावर जळवायचं आम्ही त्यांना असं वाटले का घडी येईन तिकडे पण सगळ्यांना निर्णय घेतला आपण तिकडे जायचं नाही त्यांना इकडे बोलावल्याशिवाय हटाच नाही फक्त एक विनंती आहे हे जे खाली बसले आहे बस ना तुमचे ते भाऊ भाऊ एक ऐका तुम्ही थोडं खाली बसा हे हे कार्यकर्ता मीडियावाले राहू दे ना फक्त सत्यवास तुम्ही बसा पदा दुदाना साहेब तुम्ही तुम्ही जिल्हा प्रमुखही बसा काय हरकत आहे मी बसतो रे काही हरकत नाही काही कमी पण अनोखा रे सोताले बसा बसा भाऊ बसा बस ना दादा तू बस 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 बस, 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 बस बसा ना भाऊ बसा बसा ते मागचे लोक हा सोडून बस खाली अरे बस ना बस ना रे काय तू काय असं करतय बस ना दादा तुम्ही तुम्ही मोठे जे आहे का बसा खाली अरे बसा खाली बस बस बसा बसा पुढे बसा ना हो भाऊ बसा ना अरे आता आत्ता बसू शकत नाही तर मग रात्र भाऊ शिल्लक बसा बसा खाली बसा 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 थोडं हवा येऊ देत थोडं बस इथे दिव्यांग बांधव आहे खर तर माहित आहे दिव्यांग किमान इथे दिव्यांग नाही आमचे काही दिव्यांग असे आहे का अजून घासत घासत इथे आलेले आहे त्याच्यासाठी एकदा टाळ्या वाजवा के अरे पाय नसणारा माणूस जर महिना महिना आम्ही पाहतोय प्रवास करून येत असल तर आता इथं कुठं जायची कशी पाहतो सांगतो आम्ही आता लक्षात घ्या हे सगळ्या सगळ्या कार्यकर्त्यांनी काल आम्ही निघालो आमचा भेद होता हजार ट्रॅक्टरचा आणि मार आमचा तो प्रदीप बन दिनेश आमदारे असेल तुमचा तो दीपक खोरे आम्ही ते जाधव आणि आमच्या जिल्हा जिल्ह्यातले म्हटलं आपल्या जिल्ह्यातले तरी हजार निघाले पाहिजे रे एका कार्यकर्त्याचा फोन आला भाऊ पश्चुभाऊ म्हणे पैसे नाही आहे दिशात पण ट्रॅक्टर आल्याशिवाय राहणार नाही गळ्यानं आम्ही सांगतो एक, एक मंगळसूत्र म्हणून मला माहित नव्हतं मंगळसूत्र मोडून इथं आलेलं आहे लक्षात ठेवाय किती महत्वाचं त्यांना आपल्या बायकोच मंगळसूत्र म्हणून इथे टॅक्टर मध्ये आलेलं आहे ही लढाई सोपी नाही आहे प्रत्येकाचं बलिदान द्यावं लागल प्रत्येकाला आम्ही पाहतो तिथलं योगदान तेव्हा समर्पित गेले नाही मग चालले रे एवढा सोपाय फक्त लढाई उभी नाही राहतो बच्चू भाऊ राहिलेली लढाई जर आम्ही पाहतोय आमच्या दिवसाचे संजय रोजे शिव तो प्रणय गडूसन वरुडचा त्या सगळ्या लोकांना धामणगावचा हिंडवे असं सभा आपण घेतली सगळ्यांच्या सहकार्यानं सगळ्यांच्या भाऊ हे जे काही कर्जमाफी होईल हे तुमच्या येण्यामुळे झाल्याशिवाय राहणार नाही हा आपण मुळे हे शक्य आहे ज्या ज्या कार्यकर्त्यांना मेहनत घेतली त्या, त्या कार्यकर्त्याला आम्ही पाहतोय आयुष्याची पुण्य वेधल्याशिवाय राहणार नाही फार महत्वाचं आहे छत्रपती शिवाजी महाराजाचा इतिहास वाचा तो समोर ठेवून थांबावं लागणार मला त्यावर भर द्यावं लागणार आहे थोडे रे तुम्ही बसा ना प्लीज बसा ना भाऊ असं का करता बसा ना ते मागचे दिसतो ना प्लीज राहू दे सरकारचं डोक्यात असं आहे का आपण हा मोर्चा हाणून पाळू एकंदरीत राजकारण तसं आहे लक्षात घेऊ कुठल्या पिकाचं काय नुकसान झालं किती नुकसान झालं हा नंतरचा भाग आहे पण आमची लढाई सगळ्यात पीक उत्पादक सगळ्याच शेतकऱ्याची आहे तो कापूस उत्पादक असेल ऊस उत्पादक असेल तुमचा सोयाबीन वाला असेल धान उत्पादक असेल तुमचा कांदा उत्पादक असणार द्राक्ष उत्पादक असेल केळी उत्पादक के असेल के हापूस आंब्यावाला असणार तिकडे काजूवाला असेल हे सगळ्यांचीच आहे तुम्हाला असं वाटतं का कापसाचं बोललं म्हणजे आमचं सोडलं असं नाही आहे रे दुखणं सगळ्याच सारखंच आहे मग आम्ही ऐकत होतोय भाऊ कापसावर बोला तो म्हणतो कांद्यावर बोला सगळेच दुःख सारखं आमची संख्या जास्त आमचं मतदान जास्त आमची मेहनत जास्त आणि मरणारे आम्हीच जास्त आम्हाला हे जर पायंडा तुळाचा असन भाऊ तर हे दोन तीन दिवस फार महत्वाचे आहे फार महत्वाचे हे इतके महत्वाचे आहे तुम्हाला त्याची कल्पना नसन कदाचित आम्हा या सगळ्या नेत्यांना वामनरावना विचारा सहजी विचारा यांची है्यात त्याच्यात गेली यांना विचारा का आंदोलन उभं राहणं आणि आंदोलन टिकणं खूप खूप मोठी गोष्ट असते तेवढं सोपं नव्हतं सर आणि एकदा था जर आंदोलन थांबलं आणि संपलं तर पुन्हा उभं राहिले वर्ष न वर्ष चाललं आपला शेतकरी समाज तुम्हाला माहित आहे जात पात धर्म पंथ पार्टी आता जिल्हा परिषदचे तिकीट भेटत असेल तर याच्यातला चालला जाईल मित्र आंदोलन उभं राहिलं आणि टिकणं फार महत्वाचं असतं तिथं बसून मुंबईतल्या काही लोक आम्ही पाहतो गणित ठरवत असेल किती जण टिकते ते पाहू अशा प्रकारचे मनसुबे बांधले जात केले जात असेल अधिकारी सांगत असेल तुम्ही फिंगर करू नका हे रात्रून गेल्याशिवाय राहणार नाही आणि तुम्ही गेले केले तर नाहीच पाहिजे इथून फोन करून आम्ही पाहतोय आज जेवढे माणसं आहे तेवढे उद्या आमच्या बहिणी आल्याशिवाय राहणार नाही हे ठणकावून सरकारला सांगितलं पाहिजे हे हे इतकी नाही याच्या दुप्पट संख्या आम्हाला करावी लागन चौपट संख्या करा लागन गुन्हे गिन्ह हे तर आम्ही पाहतोय डोक्यातून काढून टाकाल साडेतीनशे गुन्हे दाखल आहे कोई फरक नाही करता काय आयुष्यच काय अरे पंचावन्न माल झाले आता काय सांगू काय केलं म्हणून <laughs> एक गावची कर्जमुक्ती झाली माझ्या दिव्यांगाच मानदान असल ते वाढलं आम्ही भाऊ असेल माझ्या आयुष्याची खटखट जर था कमी झाली मित्र तुमच्या एका दोन दिवसानं जर हे सगळं हाती भेटत असल तर मित्र हे लक्षात घ्या डोक्यात घेऊन पहा का जो शेतकरी जेव्हा आम्ही पाहतोय आत्महत्या करून मरत असल अशा प्रकारच्या भावना होत असेल कशा पद्धतीनं त्याचा विचार त्याचा त्याचा विचार येत असेल का मी कस मला लेकरा बाकरा सोडून माझ्या पत्नीने कस सोडू रे आम्ही इथं आम्ही पाहतोय चार दिवस बाहेर राहिले तर आम्हाला ते सगळं कुटुंब डोळे असं तो दिसत सचिन जाधव त्यानं आत्महत्या केल्यानंतर त्याच्या बायकोनं आत्महत्या केली आणि नंतर केलं के तर सात महिन्याचं पोर पोटात मरण चाललं रे लहान गोष्ट नाही आम्ही कापा म्हटलं कापा म्हटलं तर एवढं सगळी मिरची लागली अरे आमच्या बहिणीचं पोर जर पोटात मरत तर कापाचं नाही जर काय पूजा करायची का रे, करा रे तुमची पूजा आम्ही सांगितलंच होत आहे तो गांधीगिरीच नाही आहे तो भगतसिंग गिरीचे उडा आमच्यासाठी आमच्या आमच्या सगळ्या विणाऱ्या पिढीसाठी किती महत्वाची आहे निवळ कर्ज माफी नाही कर्जमुक्त नाही निवळ आम्ही आम्ही भावाची नाही तर शेतकरी जिवंत आहे हे सांगण्याची लढाई या लक्षात आम आम्ही जिंदा आहोत आम्ही जिवंत आहे सांगण्याची लढाई भाऊ पैसा नाहीये असं जर तुम्हाला वाटत असेल तर आताच सांगितलं पंच्याऐंशी हजार कोटीचा चा शक्तीपीठ गरज गराच काय चौसष्ट चा। हजार कोटी एकट्या मुंबईला आम्ही पाहतो याच बजेट मधून सरकारनं दिलं चौसष्ट हजार कोटी ज्या मुंबईच स्वतःच बजेट एक ते दीड लाख कोटीच्या घरात असल त्याच मुंबईच्या घरात आम्ही पाहतो राज्य सरकार चौसष्ट हजार कोटी देत तुमच्या सोबत भेटा होत तुमच्याले काही किंमत नाही आपली काही अवकाद नाही असं डोक्यात चिंतन करा आपली अवकाद संपून टाकण्याचा विचार सरकारचा एकंदरीत आहे पक्षांचा आहे आज हे सगळे नेते आम्ही पाहतोय एकत्र काय येत हे काही राजकारणासाठी येत नाही भाऊ तुमचं आमचं मरण रोज ते पाहतय नाहीतर आम्ही पाहिजे एवढ्या सगळ्या नेत्यांनी एकत्र यावं हे आंदोलन करावं आयुष्य देशात गेलं ते पुन्हा उभं राहावं एवढ्या सगळ्या प्रामाणिक भावनेतून हे लोक आले त्यांची किंमत खऱ्या अर्थानं अजून मजबूत झाली पाहिजे कोण मोठ कोण लहान नाही हे महत्वाचं नाही आमच्या वेदना किती महत्वाच्या आहे हे समजलं पाहिजे वेदना प्रचंड आहे पिकवल्यानंतर त्या दिवशी आम्हाला एक महिला भेटली आणि बच्चू मग पाचशे रुपया सोयाबीन विकावं लागले सहा क्विंटल सोयाबीनचे पैसे तीन हजार रुपये आले फक्त रडत होते आता जुळलंच आहे सगळं तर माग हटायचं नाही हे सांगायला खास करून बरायला तुमची गैरव्यवस्था होईल मान्य तुम्हाला असं वाटल का हे सगळी घाम येतय पाण्याची प्याची सोय नाही जेवणाची सोय नाही जेवण कुठे भेटणार आम्ही जेवणासाठी आलो नाही एका दिवसाच्या जेवणाची लढाई नाही आहे माझ्या आयुष्यभराच्या जेवणाची व्यवस्था आम्हाला करायची आम्ही पिंगवलेल्या एका एका दाण्याचा खऱ्या अर्थानं मोल आम्ही समजून घेण्याची खऱ्या अर्थानं वैचारिक बैठक तुम्हाला डोक्यात घेण्याची आणि असं थोडं लागत असेल का आता इथं काही थांबून फायदा नाही मित्रो काही कार्यकर्ते जाताना मला दिसले काही फोन आले टोल नाक्यावर या गावच्या गाड्या गेल्या बच्चू बरोबर नाहीये तुम्ही बोलणार हात वर ते तुम्हाला काय वाटणार अरे आपल्या एकानं गेलं तर काय फरक पडतो रे तोय तो जाईन हाय जाईन उलट तिकून कसे जास्त येणार ग्रामपंचायत कर्मचारी बिचारे गावागावात जाऊन त्यांनी हे सगळं आंदोलन पेटवलं दवंड्या दिल्या मित्र लक्षात घ्या आणि म्हणून ह्या आंदोलनाची धार जर कायम ठेवायची असेल आणि कर्जमुक्ती जर हातात घ्यायची येणारे दिवस तेवढेच महत्वाचे आहे तुमची एवढी सगळी गर्दी म्हणून आम्हाला वाटत नव्हतं आम्हाला वाटत नव्हतं एवढे तुम्हीच सगळे येणार म्हणून पण तुम्ही कमाल केली स्वतःच्या पैशाने आले आणि आले तर असे आले का चारही दिशा भरून टाकल्या तुम्ही चार दिशा चार दिशा पण नेहमी कार्यकर्ते म्हणाचे बच्चू या संघ शेतकऱ्याच्या याच्यात घ्यात काही पडू नका भाऊ तुम्ही हे ना आंदोलनात येत ना मत मारत म्हणे पण आज सांगतोय बच्चो कळूचा तुम्हाला मानाचा मानाचा सलाम सलाम मानावं लागेल तुम्हाला घरची परिस्थिती नाही काही नाही मला कर्ज माफ होऊन का नाही तो रिजवान आहे माझ्यासोबत तो केड्याचा केत आहे अनकडी आंदोलनात आहे कर्ज माफीचे हे विचार आहे असे भाऊ कित्येक कार्यकर्ता आहे आणि म्हणून आपण सर्वांनी मला वाटते भाषण ऐकून संपले का मग असं थोडं थोडं करून असं जाण तर हे कॅमेरे तुमच्यावर लागले आहे भाऊ सगळ्यांना सांगा राहणार का नाही राहणार अर्जेनच हात वरते केले ना अरे के। थांबणार आहे का नाही थांबणार आहे का प्रश्न नाही तुम्ही इतिहासाच्या पानावर तुमचं मी पाहतो हे आंदोलन एक नवीन इतिहास रचल्याशिवाय राहणार नाही बदलत्या काळामध्ये जाती धर्माचे भांडणं लागले जाती धर्माचे मोर्चे निघाले लागले पण माझ्या शेतकऱ्याच्या प्रश्नाचे मोर्चे मात्र थांबले होते ते येऊ द्या ते आम्ही बोलावलं त्याला काही उठवलं का बसा खाली बसा कसा खाली बसा तो फक्त लाईट आणलाय त्यानं आणि काही अफवाईल काही लोक अंदर घुसलेले आहेत मुद्दा म्हणून भांडणं कराले तुमच्या सोबत तुम्हाला शिव्या देईन होय मी शेतकऱ्याचा असं म्हणेल आता मला मॅसेज आला आणि वाद केले त्यांना मुद्दा असे काही लोक येणारा आजूबाजूला लक्षात ठेवा एवढं मोठं आंदोलन ताकदीच एका लहानशा कारणाहून खतम झालं पाहिजे थोडं डोकं लावून वापर करा थोडं डोकं वापरणं फार महत्वाचं आहे आम्ही सगळे भाषण का झोपाच्या सोयीनं असे तुम्हाला माग पुढे जावं लागेल जावं लागेल हे बाजूने गार्डन आहे ना, ना इथं साठी खुला आहे ते गेट, -गेट तोडून टाकू आपण मस्त आहे ते पाहिलं ते बाजूने एक मंगल कार्यालय पण ते आम्ही घेऊ आपलंच आहे ते आपलाच महाल आहे तिथे आणि म्हणून मस्त आहे आंदोलनात कमी जेवा लागते माहिती आहे ना तुम्हाला कमी जेवल्यानं दोन प्रॉब्लेम कमी होते आणि म्हणून जास्त जेव्हा काम करू नका कमी जेवण थोडसा थोडसा त्याग करून आम्ही पाहतोय आमचे नवले साहेब म्हणत होते उद्या अधिक दोन ते तीन हजार लोक त्यांनी आणणार आणणार आहे तुम्ही सांगितलं मला क्षीरसागर साहेबांना सांगितलं तुपकर साहेबांना सांगितलं राजाभवनं सांगितलं आणि वामनरावचा तर आहे इलाकाजुराच्या सभेला गेलो होते तुफान होते पण कसे म्हणले काय अतिशय अभ्यासू माणूस यांचं नेतृत्व आम्ही स्वीकार स्वीकारला आहे एवढे अभ्यासू माणसं वामनराव चटप ते सुद्धा राजुराधूर व्यवस्था करणार का नाही करणार त्यांनी सुद्धा सांगितलं गर्दी कमी होऊ द्यायची नाही गर्दी लोक येणार आहे आणि आमचे जानकर जा जा साहेब आहे आणि तुम्ही सगळे आहे मित्र आपण सगळ्यांनी ही लढाई मी सांगतोय आता जिंकली आहे बरोबर आपण हे गेलो आहे लक्षात घ्या आपण गडात प्रवेश केला आहे किल्ल्यात किल्ल्यात प्रवेश केलेला आहे आणि दळून लपलेला फडणवीस आम्ही सांगतोय या सगळ्या किल्ल्यात आल्याशिवाय राहणार नाही यावच लागल आणि बगर कोऱ्याशिवाय कोणी जाणार नाही काही करा आम्ही इथून हटणार नाही आपल्या सर्वांना विनंती करतो ज्यांनी ज्यांनी मेहनत केली तुम्हाला माहित असेल बा आपलं तर नावही घेतलं नाही आता लय लंब काम केलं राजा मला नाव नाही मला बोलावलं नाही मला हार सत्कार करू दिला नाही साधा फोटोही काढू दिला नाही लहानशा गोष्टी आम्हाला डोकं घालायचं नाही या लक्षात ही लहानशी गोष्ट आणि कोणाच्या मान सन्मानासाठी हा विषय आपण इथे काढलेला नाहीये काँग्रेसनं ना पाठिंबा दिला राष्ट्रवादीने पाठिंबा दिला आणि जमला तर उद्या परवा नाही चौफे चक्का जाम करायची वेळ आली तर घरी बसलेल्या आमच्या सगळ्यांनी तो चक्का जाम केला पाहिजे प्रत्येक रोड आम्ही पाहिजे जाम झाला पाहिजे आणि सरकार जर उद्या मानलं नाही बारा वाजेपर्यंत हो आता आम्ही पूर्ण टायर आम्ही पाहतो जाम केले आहे है। हैदराबाद रस्ता जाम झाला भंडारा जाम झाला एमपी जाम झालं छत्तीसगड जाम झालं श्रमदी हायवे जाम झालं थोडीशी जर गर्दी वाढली तर विमानही जाम झाल्याशिवाय आणि एवढंच जर मांडलं नाही तर उद्या मस्त जेवण करू बाजूनच रेल्वे पुरा भारत बंद पूर्ण भारत बंद करू बाजून रेल्वे आहे आम्हाला ते करायची वेळ आणू देऊ नका डोक्यावर कफन बांधून आलो आम्ही तुम्ही शेतीत मारले आम्हाला आंदोलनातही मारल तर आम्ही भाग हटणार नाही मार लेकिन वाले नाही तुमची सगळ्याची तयारी आहे ना साथ थी ना जिस तरह से भगत सिंह लड़ा उसी ताकत से हम लड़ने वाले वही ताकत से कोई कई कम नहीं होगा जितना बलिदान चाहे सरकार ले ले लेकिन हम हटने वाले नहीं है हटने वाले नहीं है बिल्कुल हटेंगे नहीं सगे तयारी असली भाजी वो मैं वारंवार सांगतोय हे लड़े आम चमड़ो नहीं तुम चमड़ो जीतना रहो मैं तुम चमड़ो तुम चमड़ो आणि सगळ्याची तयारी आहे सूर्यानं नाराजा जय जवान जय जवान बढिया बढिया धन्यवाद आता मला असं वाटते सगळेचे प्रश्न आता मी एका एकाचे प्रश्न इथं सांगू नका आम्ही भाव भेटल्याशिवाय वापस जातो नाही बोललोय हा ठीक आहे ठीक आहे एक मिनिट आता मला असं वाटतय सगळे कार्यकर्त्यांनी उठू नका एक मिनिट बसा आता तुम्ही ट्रॅक्टर इथून आले आहे का त्याच्यात सामान ऐका नाही तुमचं आता जेवणाचे काही आजूबाजूच्या लोकांना के व्यवस्था केलेली आहे फक्त ते तुम्ही शांततेत बसले तर शांत जाग्यावर ते वाटू शकते परंतु तुम्ही जर हिसकले ते प्रॉब्लेम केले तर मन काही वाटणं होणार नाही